Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
1 crore.
1 crore.
1 crore.
1 crore दर्शकांचे धन्यवाद.
1 crore दर्शकांचे धन्यवाद.
1 करोड दर्शकाचे धन्यवाद. चर्चा तर होणारच. लोकसभा निवडणुकीचा प्रचार दुसऱ्या टप्प्यामध्ये असून आता या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातल्या दुसऱ्या फेसमधल्या निवडणूक आता 18 एप्रिल रोजी आहे, त्यासाठीची सुरुवात आता सुरू झालेली आहे. या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार अशोकराव चव्हाण यांनी आता त्यांच्या प्रचाराचा नारळ या ठिकाणी फोडण्याचं ठरवलेलं आहे. मरळक या ठिकाणचं हे महादेव मंदिर आहे. या ठिकाणी मागच्या प्रत्येक निवडणुकीला ते या ठिकाणी येऊन इथं त्यांच्या प्रचाराचा नारळ फोडत असतात आणि प्रचाराची सुरुवात करत असतात. आपण पाहू शकता या ठिकाणी आता नारळ फोडण्याची वेळ झालेली आहे. तसं तसं या ठिकाणी काँग्रेस पक्षातील सर्व नेते कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं धोरण नांदेड लोकसभा मतदारसंघापुरतं एकदम स्पष्ट आहे. पवार साहेबांनी जो आदेश दिला त्या आदेशाचं आम्ही पालन करणार आहोत आणि आघाडीचा धर्म 100% आम्ही पाळणार आहोत. मला विश्वास आहे की या मतदारसंघातून अशोकरावजी चव्हाण भरघोस मताने पुनश्च निवडून येतील.
या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष गोविंदराव नागलीकर आहेत. सर, आपण सांगा की आज या ठिकाणी नारळ फोडून प्रचारास प्रारंभ होत आहे आणि हे आपण सांगा की पुढे तुमच्या पुढे या ठिकाणी जी वंचित आघाडी आहे आणि जे भाजपाचा उमेदवार आहे हे त्यांच्या पुढे आपल्या पुढे शत्रू मानता का आपण?
नाही, भाजपाचा उमेदवार जो आहे त्यांनी आतापर्यंत जवळपास 6-7 पक्ष बदललेत. त्याच्यामुळे त्या उमेदवारावर आपल्याकडं आपल्या जिल्ह्यातले मतदार हे सतर्क आहेत. ज्यावेळेला देशामध्ये मोदीची लाट असताना आपल्याकडं अशोकरावजी चव्हाण साहेबाला जवळपास 82,000च्या लीडने या जिल्ह्यातल्या मतदारांनी निवडून दिलं. एवढे सुज्ञ मतदार नांदेड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात नंबर 1वर आहेत. त्याच्यामुळे यावेळेला अशा पक्ष बदलणाऱ्या माणसावर अजिबात विश्वास ठेवत नाहीत, कारण सगळे सक्षम लोक आहेत, हुशार लोक आहेत, इरिगेशन आहे बरंचसं काही आणि एक सुदृढ मंडळी आहे या जिल्ह्यामध्ये. त्याच्यामुळं मला खात्री आहे की या जिल्ह्यातला मतदार कदापि अशा पक्ष बदलू दल बदलू माणसावर कधी विश्वास ठेवणार नाहीत. अशोकरावजी चव्हाण म्हणजे या जिल्ह्याचं एक फार मोठं नेतृत्व आहे, कारण शंकररावजी चव्हाणपासून हे या ठिकाणी परंपरा चालत आलेली आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून अशोकरावजी चव्हाण साहेब या जिल्ह्याचा खूप मोठा प्रमाणावर विकास या ठिकाणी करत असताना सगळ्या मंडळींना माहिती आहे. म्हणून आम्हाला खात्री आहे की यावेळेला आम्हाला जास्त मेहनतसुद्धा करायची गरज नाही, एवढी मोठी पब्लिक खुश आहे साहेबांवर. त्यामुळे आज कधी फॉर्म भरतात याचेच फोन आम्हाला येत होते की साहेबांचा फॉर्म कधी भरायचा कधी भरायचा, म्हणजे एवढी उत्सुकता लोकांमध्ये आहे साहेबाविषयी. त्यामुळं या जिल्ह्यामध्ये अजिबात कुठलंही टेन्शन निवडणुकीचं आमच्यावर नाही. त्याच्यामुळं खुल्या याच्यानं लोक सगळे मतदान करणार आहेत आणि खूप मोठ्या लीडनं अशोकरावजी चव्हाण साहेब निवडून येणार आहेत.
वंचित आघाडीला आपण काय म्हणता?
नाही, वंचित आघाडीचा परिणाम हे काँग्रेसवर काही होणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आमची जे सगळ्यांची युती आहे ह्या युतीच्या उमेदवारावर कुठेही राज्यामध्ये वंचित आघाडीचा परिणाम होणार नाही. कारण वंचित आघाडीला त्यांनी ज्या जागा 10 मागितल्या होत्या त्याच्यामध्ये जवळपास 4 जागा द्यायचं दोन्ही पक्षांनी कबूल केलं होतं आणि त्याच्यानंतर पुन्हा 6 जाग्याच्या बाबतीमध्ये विचार चालू होता. 6 जागा ज्या वेळेला द्यायचं ठरलं त्यावेळेला वंचित आघाडीच्या माध्यमातून ज्यावेळेला त्यांचे काही कॉम्प्रोमाइजसाठी मंडळी आली त्यावेळेला त्यांनी 22 जागा मागितल्या. म्हणजे आता हे कुठली कॉम्प्रोमाइज? मग आता हे एखाद्या वेळेस मॅनेज असतील ही सगळी मंडळी, भाजपची मॅनेज टीम आहे, ती बी टीम आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावरही विश्वास पब्लिक ठेवणार नाही, कारण सगळी मंडळी हुशार आहे. आज आपल्याला माहिती आहे की जे काही समाज जे प्रमुख समाज आहेत ते सगळे समाज आज भाजपच्या विरोधात आहेत आणि ते भाजपच्या विरोधात असल्यामुळं ह्या मंडळींना कोणीतरी वेगळ्या प्रकारे या ठिकाणी एक वंचित आघाडीचा निर्णय घेतलेला आहे आणि तो चुकीचा निर्णय आहे असं आम्हाला वाटतं. कारण आपण आज भाजपच्या नावानं सगळेजण वरड ठोकत आहेत आणि मग वंचित आघाडी करून फायदा काय? त्यामुळं सगळे जर एकत्र राहिले असते या ठिकाणी अजून काहीतरी वेगळं चित्र दिसलं असतं, पण त्यांच्यामुळं थोड्याफार प्रमाणात का होईना पण थोडी नुकसान होऊ शकते.
असं बोललं जातं की या ठिकाणी अशोकराव चव्हाण साहेब ज्यावेळेस ही निवडणूक लढवली त्यावेळेस या ठिकाणी त्यांनी प्रचार नारळ या ठिकाणी फोडलेला आहे आणि त्यांना यश मिळालं, याबद्दल आपण काय म्हणणार आहात?
नाही, हे जागाच यशाची आहे साहेबासाठी, कारण प्रत्येक वेळेला अशोकरावजी चव्हाण साहेब ज्या ज्या वेळेला उमेदवारी फॉर्म भरतात त्याच्या अगोदर या ठिकाणी येऊन नारळ फोडून जाऊन या ठिकाणीच प्रचाराचं नारळाची प्रथा आहे आणि त्या प्रथेला त्यांनी अजून पुन्हा कंटिन्यू केलेलं आहे आणि त्याच माध्यमातून आजसुद्धा नारळ या ठिकाणी फोडण्याचं ठरलेलं आहे.
आता आपण पाहिलं या ठिकाणी नारळ फोडण्याचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि काँग्रेसचे कार्यकर्ते सर्व इथे आलेले आहेत. तसंच त्यांचे मित्रपक्षाचे जे काही मित्रपक्ष आहे त्या मित्रपक्षाचे कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी आहेत. सम्यक न्यूज लाईव्हसाठी मी विजय निलंगेकर, Jaibheem.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.